शिक्षा देत आहे. तर त्या टाईमाला मी खूप घाबरलेलो आहे.
Okay.
आणि माझ्यासमोर एक माणूस बसलेला आहे, ज्याच्या हातात खूप मोठी तलवार आहे.
Okay.
म्हणजे पुरा Right साइडला इथे लागलंय खूप.
Okay. Okay.
Right साइडला पोटावरती वार झालेला आहे आणि ते सगळे लोकं त्यांना शिक्षा देत आहे. तर शिक्षा काय देत आहे ते मला काय माहीत नाही, पण मी खूप घाबरलो होतो त्या टाईमला.
ओके.
आणि सिरियसली माझा आत्ताच्या लाईफमध्ये किडनी स्टोनचा खूप मेजर प्रॉब्लेम आहे. राइट साइडला 4-5 वर्ष झाले.
Yes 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 yes, perfect. Rajesh sir, फक्त राजेश.
हॅलो.
हां, बोला.
येतोय आवाज येतोय सर?
हो, येतोय येतोय. फक्त जेवढं दिसलं तेवढं सांगा प्लीज. हा, बाकीच्यांचे पण अनुभव घ्यायचेत आपल्याला.
हां.
फक्त स्टेप बाय स्टेप सांगा, काय काय दिसलं, कसं कसं दिसलं, गावाचं नाव वगैरे, आई वडील.
सर जेव्हा तुम्ही सांगितलं अ, जेव्हा तुम्ही सांगितलं मला अक्षरशः वाटत होतं की मी कापसासारखा असा उडत होतो खाली.
हम्म, हम्म,
तुम्ही बोलले टच करा, तर मी जमिनीला टच पण केलं.
हम्म,
मला वाटतं मद्रासमध्ये जुना काहीतरी एरिया आहे.
हम्म,
तुम्ही बोलले की सुखद क्षण. तर त्या टाईमाला लग्न चालू आहे कोणाचं तरी आणि लाइटिंग लागलेली पूर्ण आजूबाजूला.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर सेकंड ऑप्शन होता, तुम्ही बोलले की भीतीदायक काय होतं? तर तिथे जसं हिंदी मद्रास पिक्चरमध्ये, तर तमिळ पिक्चरमध्ये जसे ते लोकांना शिक्षा देतात गावामध्ये, की पाऱ्यावरती बसून सगळेजण शिक्षा देत आहे.
हम्म.
तर त्या टाईमाला मी खूप घाबरलेलो आहे.
Okay.
आणि माझ्यासमोर एक माणूस बसलेला आहे, ज्याच्या हातात खूप मोठी तलवार आहे.
Okay.
म्हणजे पुरा आणि सफेद शर्ट घातलंय आणि माझ्या राइट साइडला इथे लागलंय खूप.
Okay. Okay.
Right साइडला पोटावरती वार झालेला आहे आणि ते सगळे लोकं त्यांना शिक्षा देत आहे. तर शिक्षा काय देत आहे ते मला काय माहीत नाही, पण मी खूप घाबरलो होतो त्या टाईमला.
ओके.
आणि सिरियसली माझा आत्ताच्या लाईफमध्ये किडनी स्टोनचा खूप मेजर प्रॉब्लेम आहे. राइट साइडला 4-5 वर्ष झाले.
Yes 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 yes, perfect perfect.
हं.
छान.
नंतर माझं घर खूप मोठं होतं. जसं साउथ इंडियन फिल्ममध्ये दाखवतात हिरोचं मोठी चेअर असते, तसं मी बसलेलं आहे. मिसेसला नाही बघितलं, पण मिसेसच्या हातात 2 बाळ आहे. कारण की घुंगट घेतलेला आहे.
छान छान. ओके.
तर मुलांना नाही बघता आलं, कारण की ते खूप लांब होते तिथे.
Okay. Okay.
त्याच्यानंतर लास्ट स्टेज जे तुम्ही विचारले की डेथ कशी झाली? तर डेथच्या टाईमाला मी मोठ्या बेडवरती बसलेलो, माझी दाढी वाढली खूप अशी एवढी व्हाईट कलरची आणि बाजूला माझी आई, त्याच्यानंतर माझी मुलं वगैरे, पण चेहरा नाही बघता आला मला.
Okay. Okay. हम्म,
तुम्ही बोलले तुम्ही आउट म्हणजे तुम्ही गेले बुवा आता. लगेच मी गेलो निघून तिथून. हां, ज्या टाईमाला तुम्ही बोलले की खूप
ओके. तुम्ही इलिजिबल आहात पात्र पाहण्यासाठी. ठीक आहे. पुढील past life जर काही प्रॉब्लेम असतील तर पुढील पात्र आहात. चालेल, टाकला तर तुमचा अनुभव, काही प्रॉब्लेम आहे? टाकू शकतो ना? आवाज नाही येत.
सर नो प्रॉब्लेम सर, काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, हरकत नाही. छान.
हो सर, thank you.